नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात sdnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. ट्रामा केअरच्या माध्यमातून अहमदपूर तालुक्यातील गोरगरीब जनतेला सर्वोत्तम आरोग्य सेवा मिळणार, आमदार बाबासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. ट्रामा केअरच्या माध्यमातून अहमदपूर तालुक्यातील गोरगरीब जनतेला सर्वोत्तम आरोग्य सेवा मिळणार, असे प्रतिपादन आमदार बाबासाहेब पाटील यांनी केले. ते गुरुवारी अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात ट्रामा केअरच्या दुसऱ्या टप्प्याच्या भूमिपूजनाच्या सोहळ्याप्रसंगी बोलत होते. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाळासाहेब नागरगोजे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत डॉक्टर सूरजमल सिंहाते, तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, महेश अर्बन बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, महेश अर्बन बँकेचे संचालक DK Jadhav, अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष रहीम खान पठाण, जिल्हा सरचिटणीस रहीमभाई पठाण, अक्रमभाई पठाण, जावेदभाई बागवान, शाखा अभियंता जाधव मॅडम, तानाजीराजे, फेरोज शेख, अशोक सोनकांबळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. पाहूया आमदार बाबासाहेब पाटील यांची सविस्तर प्रतिक्रिया.
हे ट्रॉमा केअर सेंटर 2009ला मंजूर केलं होतं. त्याच्यानंतर मध्ये 2014ला काही मुवमेंट झाली नाही आणि मग शेवटी आपण याच्यासाठी लागणारा निधी मंजूर केला आहे. आता सेकंड फेजसाठी आपण त्याला मंजुरी केली आहे आणि ते काम चालू होणार आहे. ट्रॉमा केअर सेंटरची आता हायवे वाढल्यामुळे अपघाताचं प्रमाण थोडंसं वाढत आहे. त्या लोकांना इथल्या इथं अहमदपूरमध्ये उपचार व्हावा या ट्रॉमा केअर सेंटरच्या पाठीमागची भूमिका आहे. याच्यानंतरचा दुसरा जो टप्पा आहे 100 बेडचा, ते देखील आता अंतिम टप्प्यात आहे आणि म्हणजे त्याच्यानंतर आपल्या अहमदपूरचं रुग्णालय हे 120 बेडचं होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. एवढ्यावरच आपण थांबलो नाही तर किनगावला देखील आपण ग्रामीण रुग्णालय मंजूर केलंय. मंजूर केलं हा एक भाग झाला. त्याच्यानंतर तिथं फंड देणं, डॉक्टर स्टॉप दिलं की त्याच्यानंतर ते फुलफुल येते. आपण रोकडा सावरगावला प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलंय, त्याला निधी आणलाय, त्याचं काम चालू आहे. त्याचंही 2-3 दिवसामध्ये उद्घाटन आम्ही ठेवलं होतं. आणि आता खंडाळीचं या ठिकाणी माननीय शिंदे साहेबांची सही झाली आहे. 2 दिवसामध्ये ते GR निघणार आहे. आरोग्यासाठी या अहमदपूर तालुक्याला जे जे काही करता येत आहे ते तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आम्ही केलंय. आरोग्याची चांगली सेवा भेटावी या भूमिकेतून आम्ही आणि विशेष करून या खात्याचे मंत्री तानाजी सावंत साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, दादा असतील, राज्याचे दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, या तालुक्याचा आमदार आणि जनतेच्या वतीनं या प्रशासनाचं, मंत्र्यांचं मी आभार मानतो. माझ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या लोकांना खूप खूप मदत झाली. चाकूरलाही ट्रॉमा केअर सेंटर मंजूर केलं आहे, तिथेही काही निधी आणलाय आणि त्याच्याही कामाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ग्रामीण भागातल्या गोरगरीब लोकांना या योजनेमधून लाभ व्हावा याच्यासाठी आपलं शासन या ठिकाणी मदत करत असते आणि ते करायचं काम आम्ही केलंय.
sdnews14साठी धर्मपाल सर्वदे, अहमदपूर, लातूर.